Hi guys, welcome to my new blog. रात्रीपासून पोट भरपूर दुखत होतं मित्रांनो. आज सलाईन लावलं, दवाखान्यात आहे सध्या मी.
हॅलो.
सलाईन चालू आहे,
कुठं साहेब? कुठं म्हणलं की ते ह्याला बिझनेस लोनला कोण आहे?
दवाखान्यात आलेलो आहे.
पर्सनल लोनला
मित्र आलाय सोबत माझा, मित्र आलाय सोबत.
नंबर आहे का आपल्याकडे? टाका बरं तेवढा.
मित्रांनो, एक सलाईन संपवलेली आहे, दुसरी सलाईन चालू आहे आता. फायनली घरी आलो मित्रांनो दवाखान्यातून. हाताला सलाईन लावलेलं आहे आणि काढलं नाही, आत्ताच आलो आहे. मित्रांनो, भरपूर पेट पोट दुखत होतं, भयानक म्हणजे भयानक. रात्रीपासून पोट दुखत होतं. सकाळी सकाळी पहाटे उठून दवाखान्यात गेलो. दवाखान्यामध्ये गेल्याच्यानंतर डॉक्टरला तिथं यायला एक पंधरा वीस मिनटं लागले, पण ज्यावेळेस लाईन लावली त्यावेळेस एकदम म्हणजे होतं तेच राहिलं, समजलंच नाही, म्हणजे एवढा फरक पडला. काय म्हणली प्रियांका? भाकरी करते बघा. काय म्हणली का?
हा, काय नाही व, म्हणलं काय दुखत होतं काय नाही.
काय पोट दुखत होतं डॉक्टर?
सांगायला पण तुम्हाला टाइम भेटला नाही की लगेच दवाखान्यात गेला.
हां, रात्रीपासून दुखत होतं की मग. मित्रांनो, हा बघा देवयानीचं तिसरी वेळा जेवण आहे. तिसरी वेळेस, दुसरी का तिसरी?
दुसरी दुसरी.
किती तासामध्ये?
सकाळपासून.
अर्ध्या अर्ध्या तासात. आता जेवलीस की अर्ध्या तासाच्या आत दोन वेळा जेवली बघा.
हम्म. कसं तरी होईल
कसं होईल या बघा, किती मोठं घेतीन त्या बघा, कसं करते गाचा वाचा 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 करते.
आ, भूक लागली. हे तर कानात असा घातला कायला की तर गुदगुद होईल.
हां, कानामध्ये गुदगुद होईल म्हणून जेवण करायलीस का?
नाही व.
हां,
थांबले होते.
थांबली होतीस. बर, प्रियांका बी खायला लागली तिथे, तिचं उरलंय वाटतं, झाकून ठेवली काय की. काय करायलीस ग?
भात खायले.
हम्म, काय म्हणतीस?
जेव्हा मित्रांनो,
हो
आता कोण्या टायमाचं जेवा मित्रांनो.
हो, दोन वेळेस झालंय तिचं जेवण मित्रांनो म्हणते.
पहिल्यांदा म्हणली नाही जेवा मित्रांनो, आता म्हणते जेवा मित्रांनो.
हो, आणि मी दवाखान्यातून आलोय तर म्हणली, विचारलं सध्याला नाही त्याने पप्पा काय दुखायला होतं म्हणून.
पप्पाने तर हे काढूनच टाकलं.
हम्म, काढलं ना बँडेज, ते बँडेज आणि ते होतं काय
विचार की पप्पाला काय दुखायला होतं म्हणून.
काय दुखत होतं माहित होतं की आम्हाला?
गजब बेइज्जती है।
मग आम्हाला सांगितलं.
काय माहित होतं.
नाही, कंबर दुखाली होते.
हम्म, कंबर पोट दुखत होतं ग.
मित्रांनो, जेवण हे केलंय केली, आता थोडं बरं वाटायला लागलंय. आराम केला, एक तासभर आराम केलाय. आराम करून कसं होईल, काय होईल?
काय नाही, डोकं विचारायला ते.
बरं,
हम्म.
मला विचारलं ना काय होईल, कसं होईल, बरं आहे काय म्हणून.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
हा, फोन लावून विचारलं नव्हतं होय.
तेव्हा विचारलं होतं, फोन लावून विचारलं होतं.
हम्म.
आता घरी आलोय, तासभर बसलो तरी बी नाही विचारलं.
आता झोपला होता, आता आराम करायला होता मग कसं चपात्या
कोण इकडे येतो सांग हो तुझं.
अं, ते हे स्वामी.
मोडायला आता कशा चपात्या चपात्या मोडत बसते आता पीठ कसं
बरं, मग एवढा उशीर काम केलं असतं?
मा त्याला चार वा चारला नाही, तीनला, हो तीनला सोडलं होतं.
तीनला सोडलं तर तुला,
मला सहाला.
आणि मग सहाला येऊन बी लय टाईम झाला की तुला इथे यायला, सायकलवर आला.
हम्म. त्या स्वामीच्या सायकल आलं, ते दुकानावर गेलता, आला तिकडून, ते म्हणला बस, बसलं ना, आलं बेलपटीतला स्वामी.
बरं. मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे बघा, प्रियांका करते चपात्या.
चपात्या.
काय होईल?
वास घेऊन
अगं, हे पीठ लय पातळ झालं ते छकडी.
बाबा, वास घेऊन डेकोर आला मला तर.
पातळ झालंय. बर, पातळ झालं चपात्या का पीठ पातळ झालंय
हम्म. पीठ पातळ आणि चपात्या पण पातळ असल्यामुळे खाली तळायला चिटकायला.
असं? मित्रांनो, आज भरपूर दिवस बोर गेला आहे, म्हणजे तब्येत बरोबर नव्हती, आपण सगळ्यांना बघितलंच. रात्रीचं शूट केलं नाही, रात्री भरपूर पोट दुखत होतं आणि डॉक्टरनं सांगितलं सोनोग्राफी करा म्हणले. सोनोग्राफीमध्ये काय जे निघेल ते बघा म्हणले. शक्यतो किडनी स्टोनचं सांगितलं त्यांनी, किडनी स्टोन असं म्हणून. ठीक आहे. आतापर्यंत ज्याने ज्याने बघितले त्यांचे मनापासून आभार. आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर आमचे व्हिडिओ चांगले असेल तर गरीब एका गरीब माणसाला जर सपोर्ट केला तुम्ही तर तुमची इच्छा असेल तर करा. कारण की भरपूर दिवसापासून मी सांगतो आपल्याला एक हजार के पाहिजेत, हजार सबस्क्राईब पाहिजेत, हजार सबस्क्राईब पाहिजेत. पण मला भरपूर दिवस असं वाटायला लागलं की नजर अंदाज करायला, ज्याने म्हणजे आपले व्हिडिओ बघतात, हे बघून सध्या सबस्क्राईब करून आवडतात पण लाईक करीत नाही, सबस्क्राईब करीत नाहीत. आशा करतो की आतापर्यंत ज्याने ज्याने बघितलं आहे त्यांचे जे राहिले सबस्क्राईब करायचे ते सबस्क्राईब करून जातात. तोपर्यंत उद्या भेटूच एक नवा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद.